मनाविरुद्ध झालेले लग्न भाग अठरा. वाणी आलू टिक्की खाऊ लागली आणि मीरा तिच्या शेजारच्या खुर्चीवर बसून चौकशी करू लागली. वाणी, तुला अशक्त किंवा चक्कर येत नाही आहे ना? मीराने विचारल्यावर वाणीने टिक्क्याचा एक घास तोंडात ठेवले आणि म्हणाले, नाही आई, तसं काही होत नाही आहे. मला फक्त भूक लागली आहे, पण का कळत नाही. बाय the way, का विचारताय? अगं असंच, तुझी तब्येत बिघडली आहे का, फक्त जाणून घेण्यासाठी, मीरा म्हणाली. नाही आई, मला बरं वाटतंय, जरा थकल्यासारखं वाटते असं दिसतंय. वाणीने हे सांगताच मीरा हसत म्हणाली, काही हरकत नाही, तू जा आणि आराम कर, बाकीची काम मी बघते. नाही आई, मी ठीक आहे. वाणीने हे सांगताच मीराने डोळे दाखवले आणि म्हणाली, तू माझं ऐकणार नाहीस का? ठीक आहे आई, म्हणत वाणी खोलीत आली आणि बेडवर आडवा झाली. तिचं डोळे कधी लागले तिला कळलेच नाही. तीन चार तासांनी डोळे उघडले तेव्हा घड्याळ पाहून तिला आश्चर्य वाटले. माझ्यासोबत ह्या काय विचित्र गोष्टी घडत आहेत. मी आतापर्यंत दिवसा कधीच झोपले नाही आणि आज मी इतके उशिरा कशी झोपले आणि मला पुन्हा भूक का लागली आहे? जेव्हा वाणी खोलीतून बाहेर पडली तेव्हा तिने मीरा आणि ऋषभ जेवताना पाहिले आणि त्यांच्याजवळ आली. वाणीला बघून मीरा हसली आणि म्हणाली, वाणी जरा बरं वाटते की नाही? मी तुला बोलवायला आले होते, चल जेवायला बस. वाणी शांतपणे आली आणि जेवण करू लागली. मग तिला असे बघून ऋषभ म्हणाले, काय झालं आहे बाळा, तू ठीक आहेस ना? हो बाबा, मी ठीक आहे, थोडं झोपून आत्ता उठले ना म्हणून, वाणीने हसत उत्तर दिले. हे ऐकून मीरा पुन्हा विचार करू लागली. तिला दिवसा कधी झोप येत नाही. माझ्या शंकेचं विश्वासात रूपांतर होत आहे. अजून एक दोन गोष्टी मला कळावं. अर्जुन संध्याकाळी ऑफिसमधून परतला तेव्हा त्याला दिसले की वाणी काहीशी तणावात दिसत होती. सहसा ती यावेळी स्वयंपाकघरात असत होती, पण आज ती तिच्या खोलीत पडून होती. काय झालं, एवढं वाईट चेहरा का करत आहेस? काही झालं का? कुणी काही बोललं का? वाणीजवळ बसून अर्जुन विचारला. वाणी दबलेल्या स्वरात म्हणाली, नाही तसं नाही, काही नाही झालं. मग असं का चेहरा केली आहेस? वाणीचा चेहरा हातात धरून विचारला आणि वाणी उदास स्वरात म्हणाली, मला भूक लागली आहे. अगं भूक लागली असेल तर जेवायला हवं ना, चेहरा वाकडं करून बसले आहेस. अर्जुन असं म्हटल्यावर वाणी रागवली आणि म्हणाली, मी सकाळपासून दहा वेळा खाल्ले आहे आणि तरीही मला भूक लागली आहे. मला याआधी कधीच इतकी भूक लागली नव्हती.
अगं खुळे, काय झालं? अजून एक वेळा खा. ह्यात काय मोठं काम आहे? अर्जुन हसत हसत म्हणाला. मग पुन्हा तिला म्हणाला, पण एवढी भूक लागली आहे तर तू थांब, मी आईकडून तुझ्यासाठी काहीतरी खायला आणतो. असे बोलून तो निघू लागला तेव्हा वाणी मागून बोलली, अहो प्लीज काहीतरी तिखट आणि चटपटीत आणा. ठीक आहे, तो हसत म्हणाला आणि मग स्वयंपाकघरात आला, जिथे मीरा जेवणाच्या तयारीत व्यस्त होती. आई, वाणीला भूक लागली आहे, काही खायला आहे का? अर्जुन सांगताच मीराला धक्काच बसला. पुन्हा? हो मग काय झालं? अर्जुन म्हटल्यावर मीरा हसत म्हणाली, नाही सहजच विचारले मी. थांब, मी काहीतरी देते पटकन. आई, ती काहीतरी चटपटीत मागत आहे. मला कळत नाही की ती आज इतकी मागणी कशी काय करत आहे. अर्जुन हसला आणि मीरा त्याच्याकडे बघत म्हणाले, मग काय, ती जेवत आहे हे चांगले आहे आणि तू तिला त्रास देऊ नकोस, तिला आराम करू दे, ती थकली असेल. हो का आई? मग मी तिला कधी त्रास देतोय? अर्जुन चेहरा फुगवून म्हणाला. तेव्हा मीरा हसत म्हणाली, हो हो, मला सगळं माहीत आहे. आठवडाभर वाणीची प्रकृती तशीच होती. ती फक्त खात होती आणि झोपत होती, पण गर्भधारणेची इतर कोणतीही चिन्हे नव्हती. त्यामुळे मीराला अजून पूर्ण खात्री नव्हती. एक दिवशी मीरा आणि वाणी स्वयंपाकघरात असताना मीराने वाणीला तिच्या मासिक पाळीबद्दल विचारले, ज्यामुळे तिला समजले की तिची मासिक पाळी एक आठवडा आधी येणार होती. हे ऐकून मीराला आनंद झाला आणि तिची शंका जवळजवळ खरं ठरणार होतं. मीरा वाणीची चांगली काळजी घ्यायला सुरुवात केली, पण अजून कुणालाच सांगितली नव्हती. आणखी एक आठवडा असंच गेला. आता वाणीला फार अशी भूक आणि झोप लागत नव्हती आणि थकवाही कमी वाटत होता. दरम्यान एक दिवशी मीरा आणि ऋषभला काही महत्त्वाच्या कामासाठी बाहेरगावी जायचे होते. ते निघून गेल्यावर वाणी पुन्हा कामाला लागले. पण किचनमध्ये येताच कामवाली बाई गॅसवर डाळ ठेवल्याचे तिने पाहिले. डाळीच्या वासामुळे वाणीला अचानक मळमळ होऊ लागली आणि उलट्या झाल्यासारखे वाटू लागले. ती लगेच तिथून पळाली आणि काही वेळाने फ्रेश होऊन परत आल्यावर तिला पुन्हा उलट्या होऊ लागल्या. वाणीची ही अवस्था पाहून कामवाली बाई अस्वस्थ होऊन म्हणाली, मॅडम तुम्ही ठीक आहे ना? हो, आतापर्यंत बरं वाटत होतं, पण मला कळत नाही का आता मला खूप अस्वस्थ वाटतंय. वाणीने डोक्यावर हात ठेवत असे म्हणताच कामवाली बाई मनात विचार करू लागले, अरे हो, मी विसरलेच होते. मीरा मॅडमने मला वाणी मॅडमची चांगली काळजी घेण्यास सांगितले होते. मॅडम, तुम्ही थोडा वेळ आराम करा, कदाचित तुम्हाला बरे वाटेल, कामवाली बाई म्हणाली. मग वाणी विचार करून म्हणाली, it's okay, काल मला नीट झोप लागली नाही, कदाचित त्यामुळेच असेल. मी तुमच्यासाठी काहीतरी खायला करू का? कामवाली बाई म्हणाली. वाणी हसत म्हणाली, नाही, मला आता नको आहे, मी उठल्यावर खाईन. पण तुम्ही सकाळपासून काही खाल्ले नाही, कामवाली बाई टेन्शनमध्ये म्हणाली. तेव्हा वाणी दबलेल्या स्वरात म्हणाली, मला कळत नाही मला असं का होत आहे, कदाचित झोप नसल्याने होत असेल ना? असं म्हणत वाणी खोलीत आली, पण आता तिला हलकीशी चक्कर आणि अस्वस्थता जाणवत होती. वाणी झोपायचा प्रयत्न करू लागली, पण आता तिला झोप येत नव्हती. वाणीची अवस्था पाहून कामवाली बाईने अर्जुनला फोन केला आणि अर्जुन सर्व काही काम सोडून घरी परतला. वाणी कुठे आहे? तिने काही खाल्ले का? नाही साहेब, अजून काय मॅडम खाल्ले नाही आणि मॅडम रूममध्ये आहे, कामवाली बाई मान खाली करत म्हणाली. ठीक आहे, तू ज्यूस आणि काहीतरी खायला घेऊन रूमवर ये, मी तिला बघतो, असे म्हणत अर्जुन पटकन त्याच्या खोलीत आला. वाणी डोळे मिटून पडून होती. काय झालं वाणी, तू ठीक आहेस ना? एवढं बोलून तो वाणीजवळ येऊन बसला आणि मग तिचं डोक्यावर हात ठेवून ताप वगैरे आहे का तपासला आणि म्हणाला, ताप आहे असं नाही वाटत. अहो, एवढ्या लवकर कसं काय आलात तुम्ही? वाणीने नाराजी व्यक्त करत उठून बसत विचारले. तुला सांगावंसं वाटत नाही का? कामवाली बाई फोन करून सांगितले की मॅडमची तब्येत बिघडली आहे आणि काही खाल्लेलं नाही. अहो, का कळत नाही आहे, मला काही खायची इच्छा पण नाही आहे, मला फक्त चक्कर येते. एवढं बोलून वाणीचा चेहरा पडला आणि तितक्यात कामवाली बाई ज्यूस आणि जेवण ठेवून निघून गेले. मी लगेच डॉक्टरांना बोलवतो, तू इथेच बस आणि ज्यूस पे. अर्जुन मोबाईल काढल्यावर वाणीने अडवले, अहो डॉक्टरांची काही गरज नाही, काल कदाचित मला नीट झोप लागली नसेल त्यामुळेच मला असं वाटतंय. थोडा वेळ झोपले तर आराम मिळेल. नाही, मला कोणतीही रिस्क घ्यायची नाही, आईबाबा घरी नाहीत, अर्जुन असं सांगताच वाणी पुन्हा बोलले, पण अहो मी तसं आजारी नाही आहे. मग तू सकाळपासून काही का खाल्ले नाहीस? यावेळी अर्जुन कडक आवाजात म्हणाला. तुम्ही तर ना मागेच पडता, आणा जेवण मी खाते, असे म्हणत वाणीने लगेच एक घास घेतली. भाजीचं वासाने तिला पुन्हा उलटी झाली. वाणी पटकन उठली आणि बाथरूमकडे धावली. अर्जुन तिच्या पाठीमागे धावला आणि तिचं हाताला धरून पाठीला पाठीवर हात फिरवू लागली. आधी तिला पाणी प्यायला लावला आणि मग तिला आरामात बसवला आणि डॉक्टरांना बोलवलं. अर्ध्या तासातच डॉक्टर आले. अर्जुन वाणीला काय होत आहे सगळं सांगितलं. ते ऐकून डॉक्टर हसले आणि अर्जुनला म्हणाले, मिस्टर कपूर, तुम्ही थोडा वेळ बाहेर थांबा, मला काही चेकअप करायचे आहेत. ओके डॉक्टर म्हणत अर्जुन निघाला. डॉक्टरांनी बी पी, नाडी, रक्तातील साखर तपासली. सगळं नॉर्मल होतं. यानंतर त्यांनी वाणीचं आहाराबाबत चौकशी केली. त्यानंतर त्यांनी वाणीचं मासिक पाळीबद्दल विचारले आणि नंतर अर्जुनला आत बोलवले. सगळं ठीक आहे ना डॉक्टर? आणि डॉक्टर हसले आणि म्हणाले, ठीक आहे, मला खात्री आहे, पण तरीही तुम्हाला उद्या हॉस्पिटलमध्ये येऊन काही चाचण्या करून घ्यावे लागतील. वाणी आणि अर्जुन दोघंही आश्चर्यचकित झाले आणि त्यांनी डॉक्टरांकडे पाहिले. मग अर्जुन म्हणाला, कसली चाचणी आणि तुम्हाला कशाची खात्री आहे? अहो, तुमची बायको प्रेग्नंट आहे मिस्टर कपूर, डॉक्टर हसत हसत म्हणाले आणि दोघांच्याही चेहऱ्यावर एक सुंदर हसू उमटले. दोघांनी एकमेकांकडे खूप प्रेमाने पाहिलं आणि काही क्षण सगळे विसरून गेले. त्याने जे ऐकले ते खरे आहे यावर त्यांचं अजूनही विश्वास बसत नव्हता. दोघांनीही आता त्यांचं आयुष्यात एक पाऊल पुढे टाकलं आहे. लवकरच ते दोघे तीन होणार आहेत आणि ह्या दोघांचे आयुष्य पूर्ण करण्यासाठी तिसरी व्यक्तीही यावी लागेल. दोघंही काही क्षण असे शांतपणे एकमेकांकडे बघत राहिले आणि मग एकत्र म्हणाले, खरं बोलताय का डॉक्टर? हो, मी माझ्या अनुभवावरून हे बरोबर सांगते, पण तरीही तुम्ही दोघेही उद्या या आणि चाचणी घ्या. तुमच्या ज्या काही शंका असतील तेही दूर होतील. डॉक्टर हसले आणि आनंदाने म्हणाले, नक्की डॉक्टर, मी उद्याच वाणीसोबत हॉस्पिटलमध्ये येईन. फी भरून अर्जुन डॉक्टरांना बाहेर सोडला आणि खोलीत येताच वाणीला घट्ट मिठी मारला आणि म्हणाला, मी खूप आनंदी आहे वाणी. शेवटी तू मला माझ्या आयुष्यातील सर्वात सुंदर आणि मौल्यवान भेट देणार आहेस. हे सगळं माझ्या एकट्यामुळे होत नाही आहे, तुम्ही पण ह्या आनंदाला एवढेच पात्र आहात. वाणी म्हणाले, आज मी खूप आनंदी आहे वाणी. माझं पाय जमिनीवर टिकत नाही आहेत, हवेत उडतंय असं वाटतंय. आज जेवढा आनंद होत आहे तेवढा आनंद कधीच वाटला नव्हता. अर्जुनने त्याचा आनंद व्यक्त केल्यावर वाणी जरा काळजीतच म्हणाली, पण अहो, ही बातमी अजून शंभर टक्के पुष्टी झालेली नाही, त्यामुळे आपण आपला आनंद थोडासा आटोक्यात ठेवला पाहिजे.
असे तुम्हाला वाटत नाही का? हे ऐकून अर्जुनलाही जरा काळजी वाटली, पण तरीही त्याने वाणीसमोर ते दिसू दिले नाही आणि पुन्हा एकदा चेहऱ्यावर हास्य पसरवत म्हणाला, अगं शंभर टक्के कन्फर्म समज. ते सगळ्यात चांगले डॉक्टर आहे. शहरात दररोज असे शेकडो प्रकरण हँडल करतात. त्यांचा चेहरा बघूनच सांगतात. हां, तरीही मी उद्यापर्यंत थांबेन, वाणी म्हणाली. तेव्हा अर्जुन हसला आणि म्हणाला, ठीक आहे, पण त्याआधी तू हा ज्यूस पे आणि थोडा वेळ निवांत झोप. वाणीला ज्यूस दिल्यानंतर तो तिचे डोके आपल्या मांडीवर ठेवून बसला आणि हळूच तिच्या डोक्यावर हात फिरवू लागला. त्यामुळे वाणीला काही वेळातच झोप लागली. रात्रीचे बारा वाजले होते. वाणी आणि अर्जुन दोघंही झोपले असताना कोणीतरी त्यांच्या खोलीचं दरवाजा ठोठवला. यावेळी कोण असेल? आई बाबा घरी नाहीत, वाणी घड्याळाकडे बघत म्हणाली. मग अर्जुन बेडवरून उठला आणि म्हणाला, मी बघतो थांब. अर्जुनने जाऊन दरवाजा उघडताच वाणीचे कुटुंबीय मीरा, ऋषभ आणि आकाश, त्रिशा सरप्राईज म्हणत खोलीत आले. अर्जुन आणि वाणी आधी एकमेकांकडे आणि नंतर सगळ्यांकडे आश्चर्याने पाहू लागले. तुम्ही इथे कसं काय? अर्जुन ऋषभला विचारला. काका हे विसरले वाटतं. तो तर विसरभोळा आहेच, पण वाणी लक्षात ठेवेल असं वाटत होतं मला, त्रिशा हसत म्हणाले. तेव्हा वाणी पण आठवायचे प्रयत्न सुरू केले. हे बघून त्रिशाला धक्काच बसला. याचा अर्थ तुम्हाला आठवतही नाहीये? या दोघांचे काहीही होऊ शकत नाही. दोघंही एकमेकांपेक्षा चांगले आहेत, आकाश म्हणाला. तुम्ही अगदी बरोबर बोलत आहात. मला सांगा, त्यांची ॲनिव्हर्सरी कोण विसरतं? आणि तेही पहिल्यांदाच? आत्तापासून ही परिस्थिती आहे, मग पुढे काय होईल? त्रिशा हसत म्हणाली. हे ऐकून अर्जुन आणि वाणी एकमेकांकडे हसत हसत बघू लागले आणि मग मनात विचार करू लागले की आपण आपला लग्नाचा वाढदिवस कसं विसरलं? दोघांनी एकमेकांना लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि तोपर्यंत ऋषभ म्हणाले, चला आता हे विसरलात तर काय, निदान आम्हाला तरी लक्षात आहे ना? मग निदान आम्हाला तरी शुभेच्छा देऊ द्या. आम्ही एवढ्या लांबून विश करण्यासाठी आलं आहे. ऋषभचे बोलणे ऐकून सगळे हसायला लागले आणि मग सगळ्यांनी मिळून दोघांना शुभेच्छा दिल्या. सर्वांचे आशीर्वाद घेऊन दोघांनीही लग्नाचा वाढदिवसाचा केक कापला आणि मग सर्वांनी मिळून केक खाल्ले. मग अर्जुन आनंदाने म्हणाला, मला तुम्हाला काहीतरी सांगायचे आहे. अर्जुनला कदाचित प्रेग्नन्सीबद्दल सांगायचे आहे हे वाणीला समजले होते, पण ही बातमी अजून पक्की झाली नव्हती.
त्यामुळे अर्जुन काही बोलायचं आधीच तिने अडवले. अहो, तुम्हाला उशीर झालाय असं वाटत नाही का? आपण उद्या आरामात बसून बोलू. हे ऐकून सर्वांचं थोडासा गैरसमज झाला. सगळ्यांनी एकमेकांकडे पाहिलं आणि आपलं हसू आवरण्याचा प्रयत्न करून आणि त्रिशा वाणीचं कानात कुजबुजली, हळूच कुजबुजली, अगं तू मला सरळ का सांगत नाहीस की तुला अर्जुनसोबत क्वालिटी टाईम हवाय? नाही, मला तसं म्हणायचे नव्हते, वाणी घाबरून म्हणाली आणि त्रिशा हसून म्हणाली, असू दे, सगळ्यांना समजले तुला काय म्हणायचे आहे ते. हो, आम्हाला वाटतं आता निघायला हवं, रात्री खूप उशीर झाला आहे. अर्जुन, वाणी तुम्ही झोपा, मीरा तिचे हसू दाबत म्हणाली आणि वाणी घाबरून म्हणाली, नाही आई, तुम्ही बसा. नाही बाळा, आम्ही सकाळी बोलू, तुम्ही लोक आराम करा, वाणीची आई हसत म्हणाली. मग सगळे एक एक करून रूमच्या बाहेर गेले आणि वाणी तिच्या मूर्खपणावर डोक्यावर हात ठेवून बसली. काय भानगड आहे? एवढ्या लवकर लग्नाचा वाढदिवसाचा परिणाम झाला का तुला? तू सर्वांसमोर असं का बोललीस? अर्जुन मागून वाणीला आपल्या मिठीत घेताना म्हणाला. वाणी मागे वळत त्याच्याकडे पाहत म्हणाली, तुम्ही पण ना. नाही, मला समजलं की तू मला का थांबवलीस. मी असंच तुझं पाय ओढत होतो, अर्जुन हसत म्हणाला आणि वाणी निरागस चेहरा करत म्हणाले, माझ्याबद्दल सगळे काय विचार करत असतील मला माहीत नाही. मी थोडा विचार करून बोलायला हवे होते. वाणीचे उदास चेहरा पाहून अर्जुन तिला स्वतःकडे वळवला आणि मग तिचा चेहरा हातात घेऊन म्हणाला, अगं ये माझी राणी, तू इतकी टेन्शन का घेत आहेस? हे अगदी नॉर्मल आहे आणि आम्ही नवरा बायको आहोत, आम्हाला एवढं हक्क आहे. आम्ही कुठे गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड आहोत? तुम्हाला कळत नाही आहेत का? मला खूप लाज वाटते, वाणी म्हटल्यावर अर्जुन हसला आणि म्हणाला, काळजी करू नकोस, उद्या रिपोर्ट आणल्यावर सगळं क्लिअर करू. पण रिपोर्ट निगेटिव्ह आला तर? वाणी उदास होऊन म्हणाली. तेव्हा अर्जुन हसला आणि तिला समजवला, माझे वाणी कधीही निगेटिव्ह विचार करत नाही आहे ना, मग आज एवढी निगेटिव्ह का विचार करत आहेस? आणि आज आपल्या लग्नाचा वाढदिवस आहे, निदान वाढदिवस तरी चांगला साजरा करू दे. हां, हॅप्पी ॲनिव्हर्सरी आहो, वाणी हसत म्हणाली आणि मग तो चेहरा वाकडं करत म्हणाला, अशी कोणी विश करतं का? मग कसं विश करायचं? वाणीने विचारल्यावर अर्जुन मोठे डोळे करून म्हणाला, आता मी तुला हेही सांगू?
आता मला काही कळत नाही म्हटल्यावर मला तुम्ही सांगायला हवं ना, वाणी हसत हसत म्हणाली. तेव्हा अर्जुन म्हणाला, तू किती अनरोमॅन्टिक आहेस, तेही आत्ता. अहो, वाणी डोळे विस्फारत म्हणाली, नाहीतर काय? लग्नाचं वाढदिवसाचं शुभेच्छा कसं द्यायचं हेही मी तुला शिकवू का? तुला स्वतःला माहीत नाही का? हे ऐकून वाणी ह्यावेळी गप्प झाली. जा, मला पण काही शिकवायचे नाही, मी झोपायला जातो, असे बोलून अर्जुन जाऊ लागला. पण वाणीने हसत त्याचं हात धरले आणि त्याला स्वतःकडे वळत म्हणाले, जेव्हा तुम्हाला राग येतो ना तेव्हा तुमचं नाक सर्व लाल होते. वाणी, तुला कॉमेडी वाटते का? अर्जुन गंभीर होऊन म्हटल्यावर वाणीने रागच चेहरा करून म्हणाले, नाही, मी फक्त तुमचं राग शांत करण्याचा प्रयत्न करत होते. मग राग यायसारखं का वागतेस? अर्जुन तोंड वाकडं करत म्हणाला. अहो सॉरी ना, मी देते ना विश तुम्हाला. हां, अर्जुन चिडून बोलला. आता तुम्ही असं वाकडा चेहरा केला तर माझी इच्छा होणार नाही. आधी छान चेहरा कर, वाणी म्हटल्यावर अर्जुन हसला आणि वाणीला स्वतःकडे वडला आणि तिला कमरेला धरून म्हणाला, तू पण ना, तुला कोणी रागवू शकते का? हो का? मग रागवता कशाला?